भारत अमेरिकेदरम्यान नव्या अध्यायाची सुरुवात. भारत उत्पादित वस्तूंवरील प्रतिआयात शुल्कात अमेरिकेकडून घट, अठरा टक्के शुल्काची घोषणा. व्यापार करारावर उभय देशांची सहमती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात चर्चा. आयात शुल्कात घट केल्याबद्दल भारताच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या वतीनं पंतप्रधान मोदी यांनी मानले ट्रम्प यांचे आभार. दोन मोठ्या अर्थव्यवस्था एकत्र काम करतात तेव्हा त्याचा त्या दोन्ही देशातील जनतेला लाभ होऊन परस्पर सहकार्यासाठी प्रचंड संधी उपलब्ध होतात, पंतप्रधान नरेंद्र मोदी. पंतप्रधान मोदींबद्दल मैत्री आणि आदर असल्याचं सांगत अमेरिकेचे भारतासोबतचे संबंध यापुढेही आणखी दृढ होतील असा विश्वास ट्रम्प यांनी केला व्यक्त. भारत अमेरिकेदरम्यानचा प्रस्तावित व्यापार करार शेतकरी, एम एस एम ई उद्योजक आणि कुशल कामगारांसाठी अभूतपूर्व संधी उपलब्ध करून देणारा ठरेल, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल. भारत अमेरिका द्विपक्षीय व्यापारासंदर्भात झालेल्या घोषणांचं केंद्रीय मंत्र्यांसह विविध स्तरातून स्वागत. मेक इन इंडिया प्रयत्नांना बळकटी आणि विश्वासार्ह तंत्रज्ञान संबंधांना प्रोत्साहन मिळणार असल्याची प्रतिक्रिया. भारत अमेरिका व्यापार करारामुळे महाराष्ट्रातील व्यवसायासाठी नवं क्षितिज खुलं होणार. क्रांतिकारी आधुनिक तंत्रज्ञानामध्ये महाराष्ट्रात मोठी गुंतवणूक येईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. भारत अमेरिका व्यापारासंदर्भातील घोषणांनी शेअर बाजारात तेजी. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात साडेतीन हजार अंकांची उसळी. निफ्टी निर्देशांकही चौदाशे अंकांनी वधारला. रालोआ सरकारनं संसदेला विश्वासात घेऊन युरोपियन युनियन आणि अमेरिका यांच्यातील व्यापार करारांची माहिती दोन्ही सभागृहांच्या पटलावर ठेवून चर्चा करावी, काँग्रेसची मागणी. अमेरिकेसोबतच्या व्यापार घोषणा आणि युरोपियन युनियनसह अन्य देशांसोबत झालेल्या व्यापार करारांबद्दल रालोआ नेत्यांकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं रालोआच्या बैठकीत अभिनंदन. देशात यंदाच्या रबी हंगामात पेरणी क्षेत्रात उल्लेखनीय वाढ. आतापर्यंत सहाशे शहात्तर लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर पेरणी झाल्याची कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाची माहिती. आणि रशिया युक्रेन संघर्षाच्या पार्श्वभूमीवर रशिया, अमेरिका आणि युक्रेन यांच्यातील त्रिपक्षीय शांतता चर्चेची दुसरी फेरी उद्यापासून अबुधाबी इथं. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. भारत आणि अमेरिकेमध्ये नव्या अध्यायाची सुरुवात झाली आहे. मेड इन इंडिया अर्थात भारतात उत्पादित वस्तूंवरील प्रति आयात शुल्कात अमेरिकेनं पंचवीस टक्क्यांवरून सात टक्के घट करून ते अठरा टक्के केले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काल दूरध्वनीवरून संवाद साधला. त्यानंतर पंतप्रधान मोदी यांनी ही घोषणा केली. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प ट्रम्प यांच्याशी बोलून अत्यंत आनंद झाला. मेड इन इंडिया उत्पादनांवरील शुल्क आता कमी होऊन अठरा टक्के असणार आहे. ही बाब सुखद असल्याचं पंतप्रधान मोदी यांनी म्हटलं आहे. या घोषणेबद्दल पंतप्रधान मोदी यांनी भारताच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या वतीनं ट्रम्प यांचे आभार मानलेत. जेव्हा दोन मोठ्या अर्थव्यवस्था आणि जगातील सर्वात मोठे लोकशाही देश एकत्र काम करतात, तेव्हा त्याचा दोन्ही देशातील लोकांना फायदा होतो आणि परस्पर फायदेशीर सहकार्यासाठी प्रचंड संधी उपलब्ध होतात, असं मोदी यांनी म्हटलं आहे. जागतिक शांतता, स्थैर्य आणि समृद्धीसाठी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचं नेतृत्व महत्त्वाचं आहे. त्यांच्या शांततेच्या प्रयत्नांना भारताचा पूर्ण पाठिंबा आहे, असं मोदी यांनी सांगितलं. उभय देशातील सहकार्य अभूतपूर्व उंचीवर नेण्याच्या दृष्टीनं ट्रम्प यांच्यासोबत काम करण्यासाठी उत्सुक आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी बोलणं हा सन्मान होता, असं डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय. पंतप्रधान मोदींबद्दल मैत्री आणि आदर असल्याचं सांगत त्यांच्या विनंतीनुसार अमेरिका आणि भारत यांच्यातील व्यापार करारावर सहमती दर्शवली, असं त्यांनी सांगितलं. भारतासोबतचे अमेरिकेचे संबंध यापुढेही आणखी मजबूत होतील, असा विश्वास ट्रम्प यांनी व्यक्त केला. अमेरिकेनं आयात शुल्कात घट केल्यामुळे प्रतिस्पर्धी निर्यात निर्यातदार देशांच्या तुलनेत भारतासाठी आयात शुल्काचा दर हा सर्वात कमी आहे. भारत आणि अमेरिकेनं सहमती दर्शवलेल्या ऐतिहासिक व्यापार कराराबद्दल केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी अभिनंदन केलं आहे. हा करार समान विचारसरणीच्या निष्पक्ष व्यापार करणाऱ्या दोन लोकशाही राष्ट्रांनी सामायिक समृद्धीसाठी एकत्र काम करण्याचं सामर्थ्य दर्शवतो, असं गोयल यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या दूरदृष्टी असणाऱ्या आणि निर्णायक नेतृत्वासाठी तसंच भारत अमेरिका संबंध मजबूत करण्याच्या त्यांच्या दृढवचनाबद्दल वचनतेबद्दल कृतज्ञ असल्याचं गोयल यांनी म्हटलं आहे. भारत आणि अमेरिका हे नैसर्गिक मित्र देश आहेत आणि ही भागीदारी तंत्रज्ञानाची सहनिर्मिती करेल, संयुक्तपणे उपाय विकसित करेल आणि शांतता, विकास आणि भारत अमेरिकेच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकत्र काम करेल, असं ते म्हणाले. हा करार शेतकरी, एम एस एम ई, उद्योजक आणि कुशल कामगारांसाठी Make in India, Design in India आणि इनोव्हेट इन इंडिया करण्याच्या अभूतपूर्व अशा जागतिक संधी उपलब्ध करून देतो. त्यामुळे भारताला अमेरिकेकडून तंत्रज्ञान मिळण्यास मदत होईल, असं गोयल यांनी सांगितलं. हा केवळ एक व्यापार करार नाही, तर हा एक ऐतिहासिक टप्पा आहे, जो भारत अमेरिका संबंधांना नव्यानं आकार देईल आणि विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या दिशेनं आपला प्रवास गतिमान करेल, असा विश्वास गोयल यांनी व्यक्त केला.
भारत अमेरिका द्विपक्षीय व्यापारासंदर्भात झालेल्या घोषणांचं केंद्रीय मंत्र्यांसह विविध स्तरातून स्वागत होत आहे. यामुळे दोन्ही अर्थव्यवस्थांमध्ये अधिक रोजगार निर्माण होतील, विकासाला चालना मिळेल आणि नवोन्मेषाला प्रोत्साहन मिळेल, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. यामुळे मेक इन इंडिया प्रयत्नांना बळकटी आणि विश्वासार्ह तंत्रज्ञान संबंधांना प्रोत्साहन मिळेल, असं ते म्हणाले. ऐतिहासिक व्यापार करार निश्चित होणं हा भारत अमेरिका संबंधांसाठी महत्त्वाचा क्षण आहे, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलंय. सखोल आणि व्यापक आर्थिक सहकार्याचा एक नवीन अध्याय सुरू झालाय, असं ते म्हणाले. हा करार सामरिक भागीदारी लक्षणीयरित्या बळकट करेल आणि दोन्ही देशांना आणि त्यांच्या लोकांना मूर्त फायदे मिळवून देईल. या करारामुळे भारत अमेरिका आर्थिक संबंध नवीन उंचीवर पोहोचणार आहेत, असं राजनाथ सिंग म्हणाले. अठरा टक्के इतक्या लक्षणीयरित्या कमी शुल्कासह व्यापार करार निश्चित होणं हा भारत अमेरिका संबंधांसाठी एक मोठा दिवस आहे. यामुळे अधिक मजबूत व्यापारी संबंध आणि परस्पर विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. यामुळे सामरिक भागीदारी अधिक दृढ होईल आणि भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यवसाय आणखी भरभराटीला येईल, असं शहा म्हणाले. तर भारत आणि अमेरिका या दोन मोठ्या लोकशाही देशातील लोकांना याचा फायदा होणार आहे, असं केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. अमेरिका आणि भारत जगातील सर्वात मोठी लोकशाही राष्ट्र आहेत. दोन्ही देश नैसर्गिक मित्र आहेत. एकत्र येऊन भारत आणि अमेरिका शांतता आणि विकासासाठी काम करण्याची प्रचंड क्षमता बाळगतात. अमेरिका आणि भारत यांच्यातील व्यापार करारामुळे दोन्ही देशांसाठी उज्ज्वल भविष्य निर्माण होईल, असं माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. तर भारत अमेरिका व्यापार करार हा दोन्ही देशांसाठी फायदेशीर करार आहे. या करारामुळे दोन्ही देशांचे नागरिक आणि उद्योगांना मोठा फायदा होईल, असं वैष्णव म्हणाले. या घोषणांचं अमेरिका भारत धोरणात्मक सहकार्य मंचानं सुद्धा स्वागत केलं आहे. हे एक महत्त्वाचं आणि सकारात्मक पहिलं पाऊल असल्याचं मंचानं म्हटलं आहे. भारत आणि अमेरिकेमधील ऐतिहासिक व्यापार करार हा खऱ्या अर्थानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या मैत्रीचा विजय आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. व्यापारासाठी हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण क्षण असल्याचं ते म्हणाले. जगातील प्रमुख निर्यात करणाऱ्या अर्थव्यवस्थांमध्ये भारताला आता अमेरिकेकडून प्राधान्यक्रमाने आयात शुल्क दर मिळणार आहे. यातून भारत अमेरिका मैत्रीच्या नव्या युगाची सुरुवात झाली आहे, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. हा करार भारतीय व्यावसायिकांसाठी अनेक नव्या आणि उत्साहवर्धक संधींची दारं खुली करेल आणि ही दोन्ही देशांसाठी फायदेशीर अशीच बाब ठरेल, असं ते म्हणाले. महाराष्ट्र हे कायम निर्यातीत अग्रेसर असं राज्य आहे, त्यामुळे हा करार राज्यातील व्यवसायासाठी नवं क्षितिज खुलं करेल. डेटा सेंटर्स, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि क्रांतिकारी आधुनिक तंत्रज्ञानामध्ये महाराष्ट्राला मोठी गुंतवणूक प्राप्त होईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
भारत अमेरिका द्विपक्षीय व्यापारासंदर्भातील घोषणांचे सकारात्मक पडसाद आज शेअर बाजारात उमटले. भारत आणि अमेरिकेनं व्यापार करारावर सहमती दर्शवल्यानंतर मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं सकाळच्या सत्रात सुमारे साडेतीन हजार अंकांची उसळी घेतली. सुरुवातीच्या व्यवहारात मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक तीन हजार सहाशे छप्पन्न अंकांनी वाढून तो पंच्याऐंशी हजार दोनशे तीनशे तेवीस अंकांवर पोहोचला. तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी निर्देशांक सुमारे चौदाशे अंकांनी वाढून सव्वीस हजार तीनशे आठ अंकांवर पोहोचला. त्यानंतरही वाढीचा कल कायम राहिला. तर अमेरिकन शेअर बाजारातही तेजी दिसून आली. रालोआ सरकारनं संसदेला विश्वासात घेऊन युरोपियन युनियन आणि अमेरिका यांच्यातल्या व्यापार कराराची माहिती दोन्ही सभागृहांच्या पटलावर ठेवावी आणि चर्चा करावी अशी मागणी काँग्रेसनं केली आहे. हे करार नेमके काय आहेत याची सविस्तर माहिती सरकारनं द्यावी असं काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी म्हटलं आहे. दरम्यान काँग्रेस खासदार के सी वेणुगोपाल यांनी प्रस्तावित भारत अमेरिका व्यापार करारावर चर्चा करण्यासाठी लोकसभेत स्थगन प्रस्तावाची सूचना दिली आहे. नवी दिल्लीत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या खासदारांची बैठक झाली. या बैठकीत अमेरिकेसोबतच्या व्यापार घोषणा आणि युरोपियन युनियन, न्यूझीलंड आणि इतर अनेक देशांसोबत झालेल्या व्यापार करारांबद्दल रालोआ नेत्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन केलं. या बैठकीत भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीन यांचा देखील सत्कार करण्यात आला. रालोआतील ज्येष्ठ आणि वरिष्ठ नेते या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीसंदर्भात केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी माहिती दिली.
आज एनडीए पार्लियामेंट्री पार्टी में आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को अभिनंदन किया और उनका मार्गदर्शन में जो ऐतिहासिक ट्रेड डील्स हासिल किए हैं, उसके लिए बधाई भी दी है। टोटल उनतीस देश, उनतालीस देशों के साथ फ्री ट्रेड एग्रीमेंट हो गई है। ये ऐतिहासिक है और ये उनतीस कंट्रीज जो है, पूरा डेवलप्ड कंट्रीज है, जैसे यूरोपियन यूनियन के जितने कंट्रीज हो या ऑस्ट्रेलिया हो, न्यूजीलैंड हो, यूके हो, तो ये ऐतिहासिक है। पूरा माहौल अच्छा बना है देश में।
संसदेच्या दोन्ही सभागृहात कालपासून सुरू झालेली राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक प्रस्तावावरील चर्चा आजही पुढे सुरू राहणार आहे.
या चर्चेसाठी लोकसभेत अठरा तास तर राज्यसभेत सोळा तास निश्चित करण्यात आले आहेत. त्यापूर्वी आज लोकसभेत प्रश्नोत्तराचा तास सुरू झाल्यानंतर भारत अमेरिका प्रस्तावित व्यापार करारावरून विरोधकांनी गोंधळ घालण्यास सुरुवात केली. प्रश्नोत्तराच्या तासात घोषणा देऊ नये असं आवाह आवाहन अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केलं. विरोधकांनी सदनाचं कामकाज सुरळीत सुरू ठेवावं असं ते म्हणाले. मात्र गोंधळ सुरू राहिल्यामुळे लोकसभेचं कामकाज बारा वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी बोलवलेल्या महत्त्वाच्या खनिजांसंदर्भात अमेरिकेनं आयोजित केलेल्या बैठकीला ते उपस्थित राहणार आहेत. पुरवठा साखळी लवचिकता, स्वच्छ ऊर्जा संक्रमण, महत्त्वाच्या खनिजांसंदर्भात धोरणात्मक सहकार्य यावर या बैठकीत लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. न्यूयॉर्क इथल्या संयुक्त राष्ट्रांच्या मुख्यालयात झालेल्या सामाजिक विकास आयोगाच्या चौसष्टाव्या सत्रात भारतानं सहभाग घेतला. महिला आणि बालविकास राज्यमंत्री सावित्री ठाकूर यांच्या नेतृत्वाखालील भारतीय शिष्टमंडळानं या सत्रात समावेशक आणि हक्कांवर आधारित सामाजिक विकासासाठी भारताची वचनबद्धता पुन्हा व्यक्त केली. भारतातील सामाजिक न्याय आणि सामाजिक संरक्षण यांची हमी भारताच्या संविधानात आहे असं ठाकूर म्हणाले. त्यांनी सबका साथ सबका विकास या मार्गदर्शक तत्वावर प्रकाश टाकला. कोणीही मागे राहू नये याची खात्री करण्यासाठी संपूर्ण सरकार आणि संपूर्ण समाजाचा दृष्टिकोनच यातून प्रतिबिंबित होतो असं त्या म्हणाल्या. सार्वजनिक सेवा पुरवठ्यामध्ये पारदर्शकता, कार्यक्षमता आणि जबाबदारी वाढवण्यासाठी भारताची डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा आणि थेट लाभ हस्तांतरणानंतरची भूमिका ठाकूर यांनी अधोरेखित केली. रशिया युक्रेन युद्धाच्या पार्श्वभूमीवर रशिया, अमेरिका आणि युक्रेन यांच्यातील त्रिपक्षीय शांतता चर्चेची दुसरी फेरी उद्या आणि परवा अबुधाबी अबुधाबी इथं होणार आहे. यामुळे उभय देशात शांतता प्रस्थापित होण्यासाठी पुन्हा एकदा रशिया आणि युक्रेन समोरासमोर येणार आहेत. दरम्यान रशियानं युक्रेनची राजधानी किएववर क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ले केले असून या हल्ल्यांमुळे मालमत्ता आणि जीवितहानी झाली आहे. सरकारनं बॅगेज नियम दोन हजार सव्वीस जाहीर केले आहेत. यामुळे भारतात येण्या जाणाऱ्या प्रवाशांसाठी विमानतळावरील सीमा शुल्क प्रक्रिया अधिक सोपी आणि जलद होणार आहे. आता प्रवासी आपला सामानाचा तपशील ऑनलाईन आणि आधीच जाहीर करू शकत असल्यामुळे वेळेची बचत होणार आहे असं वित्त मंत्रालयानं म्हटलं आहे. नव्या नियमानुसार शुल्कमुक्त मर्यादा वाढवण्यात आली आहे, तसंच विशेष सवलती देण्यात आल्या आहेत असंही मंत्रालयानं सांगितलं. अठरा वर्षांवरील प्रवाशांना एक लॅपटॉप शुल्कमुक्त आणण्याची मुभा देण्यात आली आहे. परदेशात नेलेलं सामान परत आणणार आणताना अडचणी कमी होतील, तसंच ठराविक नियमांनुसार पाळीव प्राणीही शुल्कमुक्त आणता येणार आहेत.
नवी दिल्लीतील राष्ट्रपती भवनातील अमृत उद्यान आजपासून एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत जनतेसाठी खुलं राहणार आहे. लोक आठवड्यातून सहा दिवस संध्याकाळी दहा ते स माफ करा सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत उद्यान पाहू शकतात. संध्याकाळी पाच नंतर उद्यानात प्रवेश मिळणार नाही. सोमवारी देखभालीचा दिवस असल्यानं आणि चार मार्चला होळी असल्यानं उद्यान बंद ठेवण्यात येणार आहे. उद्यानात प्रवेश आणि बुकिंग मोफत आहे. Rashtrapati Bhavan dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन बुकिंग करता येऊ शकतं. हरित महाराष्ट्रासाठी तीनशे कोटी वृक्ष लागवडीचं अभियान राबवावं असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला दिले आहेत. प्रस्तावित हरित प्राधिकरण तीनशे कोटी वृक्ष लागवड अभियानासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबईत आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. वृक्ष लागवड मोहिमेत स्टार्टअपचा सहभाग घ्यावा, तसंच रोप निर्मितीसाठी खासगी नर्सरी आणि बचत गटांना सहभागी करून घ्यावं असं त्यांनी यावेळी सांगितलं. पर्यावरण संवर्धन, हवामान बदलाशी लढा आणि ग्रामीण रोजगार निर्मिती या त्रिसूत्रीवर महाराष्ट्रातलं हरित क्षेत्र वाढवण्यासाठी दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस या कालावधीत तीनशे कोटी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हाती घ्यायला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाच्या समन्वयासाठी हरित महाराष्ट्र प्राधिकरण स्थापन करण्यासाठीचा प्रस्ताव मंत्रिमंडळ बैठकीत सादर करावा असंही ते म्हणाले. मराठवाड्यासारख्या कमी वृक्षाच्छादन असलेल्या भागात हा कार्यक्रम प्राधान्यानं राबवावा असं त्यांनी सांगितलं. यावेळी मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी यांनी या उपक्रमाचं सादरीकरण केलं. मुख्य सचिव राजेश अगरवाल यांच्यासह सनदी अधिकारी यावेळी उपस्थित होते. देशात यंदाच्या रबी हंगामात पेरणी क्षेत्रात उल्लेखनीय वाढ झाली आहे. गेल्या महिन्याच्या तीस तारखेपर्यंत सहाशे शहात्तर लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर पेरणी झाल्याचं कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं म्हटलं आहे. यंदाच्या हंगामात रबी पेरणीच्या क्षेत्रात वाढ झाल्याचं नमूद करताना गेल्या वर्षीच्या तुलनेत ही वाढ पं पंधरा लाख हेक्टर इतकी असल्याचं म्हटलं आहे. एकंदर सा तीनशे पस्तीस लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर गहू तर पंचेचाळीस लाख हेक्टर क्षेत्रावर भात पेरणी करण्यात आली आहे. डाळींच्या पेरणी क्षेत्रातही वाढ झाली असून एकशे एकोणचाळीस लाख हेक्टरवर डाळींच्या बियाण्याची पेरणी झाली आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण विभागानं प्रसिद्ध केलेल्या अहवालात भरड धान्याची पेरणी एकसष्ट लाख हेक्टरवर झाल्याचं नमूद केलं आहे, तर सत्त्याण्णव लाख हेक्टर क्षेत्रांवर तेलबियांची लागवड करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अस्थिकलश विविध जिल्ह्यात दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहेत. अस्थिकलशाचं दर्शन घेण्यासाठी राष्ट्रवादीच्या अमरावती जनसंपर्क कार्यालयात सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी तसंच कार्यकर्ते आणि विविध समाज संघटना तसंच शेकडो चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. नाशिकमधील गोदावरी नदीच्या पवित्र रामकुंडावर विधिवत पूजन करून अस्थि विसर्जन करण्यात आलं. धार्मिक विधींनुसार हा सोहळा अत्यंत श्रद्धा आणि शांततेच्या वातावरणात पार पडला. छत्रपती संभाजीनगर इथं गोदावरी नदीत अजित पवार यांच्या अस्थिकलशाचं विधिवत विसर्जन करण्यात आलं. येत्या फेब्रु सोळा फेब्रुवारीपासून नवी दिल्लीत सुरू होणाऱ्या इंडिया ए I impact परिषदेला पस्तीस हजारांहून अधिक नोंदणी झाली आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं ही माहिती दिली. पाच दिवस चालणाऱ्या या परिषदेत शंभरहून अधिक देशाचे लोक सहभागी होतील, ज्यामध्ये पंधरा ते वीस सरकार प्रमुख, विविध देशांचे मंत्री आणि आघाडीच्या जागतिक आणि भारतीय कंपन्यांचे चाळीसहून अधिक मुख्य कार्यकारी अधिकारी असणार आहेत. जागतिक ए आय व्यवस्थेमध्ये नवोन्मेषक, संशोधक आणि मुख्य तंत्रज्ञान अधिकारी यांचा समावेश आहे. ते देखील शिखर परिषदेत उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे. विकसित भारत संकल्पनेला बळकटी देण्यासाठी आणि देशातल्या तरुणांना केंद्रीय अर्थसंकल्पाची तांत्रिक माहिती सोप्या भाषेत कळावी यासाठी केंद्र सरकारनं सुरू केलेल्या माय भारत बजेट क्वेस्ट दोन हजार सव्वीस उपक्रमाचा केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी काल प्रारंभ केला. ही स्पर्धा आजपासून my Bharat dot G O V dot in या पोर्टलवर सुरू होते आहे. या उपक्रमांतर्गत महाविद्यालयीन विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षा केंद्रातल्या तरुणांना अर्थसंकल्पीय तरतुदींची माहिती दिली जाणार आहे. या उपक्रमामुळे युवकांचा सहभाग आणि जाणीव वाढवून त्यांचं सक्षमीकरण होईल असा विश्वास मांडवीय यांनी व्यक्त केला. या स्पर्धेचा निकाल दहा मार्च रोजी जाहीर केला जाणार आहे. ही केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सव्वीसवरील एक राष्ट्रीय स्तरावरील प्रश्नमंजुषा असून सर्व तरुणांसाठी माय भारत पोर्टलवर उपलब्ध आहे. यात सहभागी होण्याची अंतिम मुदत सतरा फेब्रुवारी आहे. केंद्रीय अर्थसंकल्पातून शिक्षण आणि कौशल्य विकास क्षेत्रासाठी एक दूरदृष्टीपूर्ण आराखडा मांडण्यात आला आहे. विशेष म्हणजे ऑरेंज अर्थव्यवस्था आणि सृजनशील उद्योगांना चालना देत नव्या पिढीसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करण्यावर भर देण्यात आला आहे.
केंद्रीय अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी भारतातलं ए व्ही जी सी क्षेत्र झपाट्यानं वाढत असल्याचं नमूद केलं. दोन हजार तीसपर्यंत या क्षेत्रात सुमारे वीस लाख प्रशिक्षित व्यावसायिकांची गरज भासणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या वाढत्या मागणीची पूर्तता करण्यासाठी मुंबईतील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीच्या सहकार्यानं देशभरातल्या पंधरा हजार शाळा आणि पाचशे महाविद्यालयांमध्ये A V G C lab स्थापन करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना उद्योगाभिमुख सर्जनशील कौशल्यांनी सुसज्ज करणं आणि नव्या युगातील करिअरच्या संधी उपलब्ध करून देणं हा आहे. I I C टीचे मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास देऊस्कर यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं की देशभरात A V G C content creator lab उभारण्याचा निर्णय भारताच्या सृजनशील अर्थव्यवस्थेसाठी ऐतिहासिक ठरेल.
आज बच्चों को पता नहीं है, जब कोई बच्चा घर पे गेम खेलता है तो उसके माँ बाप बोलते हैं अरे क्या कर रहे हो आप, क्योंकि उनको आइडिया नहीं है, कि उनको पता नहीं है कि ये सिक्वेंशियली कहाँ ले जाएगा बच्चे को. तो क्या होता है कि वो बच्चे का क्रिएटिविटी वहीं बंद हो जाता है और उसको निकाल के हम पढ़ाई लिखाई में डाल देते हैं कि मैथ्स पढ़ लो, ये पढ़ लो, वो पढ़ लो. सब करते हैं, मैं भी मैंने भी किया है. तो जब ये होता है, माइंडसेट को चेंज करना ज़रूरी है. आज की दुनिया स्किल्स पे चलती है, आज की दुनिया सिर्फ सर्टिफिकेट पे नहीं चलेगी.
दरम्यान फिक्कीच्या A V G C X R क्षेत्राचे अध्यक्ष आणि ग्राफिटी स्टुडिओचे सहसंस्थापक मुंजाल श्रॉफ यांनी या घोषणेतून सरकारचा दीर्घकालीन दृष्टिकोन स्पष्ट होत असल्याचं सांगितलं. Create in India, create for the world ही संकल्पना आता प्रत्यक्ष आकार घेत असल्याचं त्यांनी नमूद केलं. भविष्यासाठी सुसज्ज मनुष्यबळ तयार करणं, देशाची सृजनशील अर्थव्यवस्था मजबूत करणं आणि वेगानं विस्तारत असलेल्या डिजिटल क्षेत्रात शिक्षणाला थेट रोजगाराशी जोडणं या दृष्टीनं हा निर्णय महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी श्यामा मिश्रा, मुंबई.
पुण्यातील कथित मुंढवा जमीन व्यवहार प्रकरणी पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं एक हजार आठशे शहाऐंशी पानांचं आरोपपत्र दाखल केलं आहे. यामध्ये सरकारी जमिनीची बेकायदेशीर विक्री केल्याचा आरोप आहे. आरोपपत्रात शीतल तेजवानी, अमडिया एंटरप्राइजेसचे भागीदार दिग्विजय पाटील आणि निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवले यांची नावं आहेत. भागीदार पार्थ पवार यांचं नाव आरोपपत्रात नाही, अशी माहिती पुणे पोलिसांच्या सूत्रांनी दिली आहे. पुण्यात दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या पोर्शे कार अपघात प्रकरणातल्या तीन आरोपींना सर्वोच्च न्यायालयानं काल जामीन मंजूर केला. सतीश गायकवाड, आदित्य सूद आणि आशिष मित्तल अशी या तीन आरोपींची नावं आहेत. एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी पुण्यात एका अल्पवयीन मुलानं मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवताना धडक दिल्यामुळे दोघांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी रक्ताचा नमुना बदलणं तसंच सहआरोपीच्या रक्ताच्या चाचण्यांसाठी आपल्या रक्ताचे नमुने देणं असे आरोप या तिघांवर आहेत.
कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणाऱ्या गोदावरी गौरव पुरस्कारांची काल नाशिकमध्ये घोषणा करण्यात आली. अभिनेते आणि सह्याद्री देवराईकर सयाजी शिंदे, अभिनेते प्रशांत दामले, विज्ञान क्षेत्रातील कामगिरीबद्दल डॉक्टर अनिरुद्ध पंडित, चित्रकार चंद्रमोहन कुलकर्णी, संगीत क्षेत्राबद्दल उस्मान खान आणि साहस प्रकारात आशिष माने यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. एकवीस हजार रुपये मानचिन्ह सन्मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे. येत्या दहा मार्चला कुसुमाग्रज कुसुमाग्रज स्मरणदिनी प्रतिष्ठानचे अध्यक्ष वसंत डहाके यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात येतील. क्रीडा. चीनमध्ये आजपासून आशियाई सांघिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेला सुरुवात होते. दिग्गज खेळाडू पी व्ही सिंधू नसल्यामुळे भारतीय महिला संघासमोर आपलं विजेतेपद टिकवण्याचं मोठं आव्हान असणार आहे. दरम्यान उद्या भारतीय महिला संघाचा सामना मलेशियाशी तर पुरुष संघाचा सामना सिंगापूरशी होणार आहे. ही अजिंक्यपद स्पर्धा आठ फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. हवामान. येत्या चोवीस तासात उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात पावसाची शक्यता आहे, तर दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात अंशतः ढगाळ हवामान राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. दरम्यान पुढल्या दोन दिवसात किमान तापमानात दोन ते तीन अंश सेल्सिअसनं वाढ होणार असून त्यानंतर हवामानात कोणताही मोठा बदल होणार नाही असं हवामान विभागानं सांगितलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत अमेरिकेदरम्यान नव्या अध्यायाची सुरुवात. भारतातील उत्पादित वस्तूंवरील प्रतिआयात शुल्कात अमेरिकेकडून घट, अठरा टक्के शुल्काची घोषणा. व्यापार करारावर उभय देशांची सहमती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात चर्चा. आयात शुल्कात घट केल्याबद्दल भारताच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या वतीनं पंतप्रधान मोदी यांनी मानले ट्रम्प यांचे आभार. दोन मोठ्या अर्थव्यवस्था एकत्र काम करतात तेव्हा त्याचा दोन्ही देशातील जनतेला लाभ होऊन परस्पर फायदेशीर सहकार्यासाठी प्रचंड संधी उपलब्ध होतात, पंतप्रधान नरेंद्र मोदी. पंतप्रधान मोदींबद्दल मैत्री आणि आदर असल्याचं सांगत अमेरिकेचे भारतासोबतचे संबंध आणखी दृढ होतील असा विश्वास ट्रम्प यांनी केला व्यक्त. भारत अमेरिकेदरम्यानचा प्रस्तावित व्यापार करार शेतकरी, एम एस एम ई उद्योजक आणि कुशल कामगारांसाठी अभूतपूर्व संधी उपलब्ध करून देणारा ठरेल, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल. भारत अमेरिका द्विपक्षीय व्यापारासंदर्भात झालेल्या घोषणांचं केंद्रीय मंत्र्यांसह विविध स्तरातून स्वागत. मेक इन इंडिया प्रयत्नांना बळकटी आणि विश्वासार्ह तंत्रज्ञान संबंधांना प्रोत्साहन मिळणार असल्याची प्रतिक्रिया. भारत अमेरिका व्यापार करारामुळे महाराष्ट्रातील व्यवसायासाठी नवं क्षितिज खुलं होणार. क्रांतिकारी आधुनिक तंत्रज्ञानामध्ये महाराष्ट्रात मोठी गुंतवणूक येईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
भारत अमेरिका व्यापारासंदर्भातील घोषणांनी शेअर बाजारात तेजी. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात साडेतीन हजार अंकांची उसळी. निफ्टी निर्देशांकही चौदाशे अंकांनी बाजार वधारला. रालोआ सरकारनं संसदेला विश्वासात घेऊन युरोपियन युनियन आणि अमेरिका यांच्यातील व्यापार करारांची माहिती दोन्ही सभागृहांच्या पटलावर ठेवून चर्चा करावी, काँग्रेसची मागणी. अमेरिकेसोबतच्या व्यापार घोषणा आणि युरोपियन युनियनसह अन्य देशांसोबत झालेल्या व्यापार करारांबद्दल रालोआ नेत्यांकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं रालोआच्या बैठकीत अभिनंदन. देशात यंदाच्या रबी हंगामात पेरणी क्षेत्रात उल्लेखनीय वाढ. आतापर्यंत सहाशे शहात्तर लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर पेरणी झाल्याची कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाची माहिती. आणि रशिया युक्रेन संघर्षाच्या पार्श्वभूमीवर रशिया, अमेरिका आणि युक्रेन यांच्यातील त्रिपक्षीय शांतता चर्चेची दुसरी फेरी उद्यापासून अबुधाबी इथं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.